आता बाई काय करू राहिला तुम्ही इकडे? काही नाही हो, बसली आहे. कोण काम आहे का तुला काही? या ना वहिनी, बसा ना. निरा कामातच आहे बा, तुम्ही जरासही बोलत नाही, बसत नाही. हा नंदर आली तर कोण तुम्हाला आवडलं नाही काय? नंदीचं करता सगळं आणि नंदीसोबत बसत नाही बाजाराशा, बोलत नाही, काही नाही, काहीच नाही. नाही नाही ननद बाई, बसतो ना, कोण बोलत नाही मी तुमच्यासोबत. पण हे घरातले कामं राहते कनी, मग भल्ला का तुमचा ते मला कधी हात उरकत नाही. मग आरामाने आरामाने करतो मी कामं आपले. काहून वैशाली, काय झालं? काही दुखून राहिलं का तुझं? दुखून राहिलं असेल तर आराम कर जाय, करतो मी बाकीचं पाहतो. निरी धावपळ धावपळ करतच राहतं कधी पाहिलं तर. नाही आता बाई, तसं नाही म्हणत मी. अरे म्हटलं आपण बाबूसाठी ड्रेस नाही आणला? ड्रेस आणला नाही ना, मग कसं? हा ड्रेसची गोष्ट आहे काय? अगं नाही म्हणे ते हे छाया नाही म्हणे, आई म्हणे मी ड्रेस तिकडे घेऊन घेईन म्हणे, तू काही घेऊ नको म्हणे ड्रेस, पैसे देऊन द्यायचं म्हणे मला. काऊन काय कसं म्हणे, तुम्ही म्हणे घेऊन आण म्हणे, मग लहान मोठा हे ते झालं म्हणे तर अजून होईन म्हणे, माप समजते नाही समजत, तसं ते आपल्या माप कुठं लक्षात होतं त्याचं, घेऊन आलो असतो काही. मग राहू दे म्हटलं, पैसे देऊन देतो जाता जाता ते घेऊन घेईन मग तिला जसा लागते तसा. काऊन छाया ताई, आणला असताना चांगला ड्रेस आणला असता बाबूसाठी. हो वहिनी माहिती आहे मला, तुम्ही चांगलंच आणता. मी काय अशी म्हणून राहिली का तुम्ही वाईट आणलं असतं म्हणून, पण मी म्हटलं जाऊ दे आता तिकडूनच घेऊन घेईन. आता घरचे कपडे घ्यायला लागले दिवाळीसाठी त्याचे, एका ना मग दोन चार ड्रेस घेतले तर बरं राहते. आता कसे बारशाचे किती मोठे ड्रेस आहे त्याच्याजवळ, आणि आताच जर घेतला तर आताच्या आता तो अजून येऊन जाईल, मग पळून जाईल तसेच. मग तुम्ही आला म्हटलं एवढा महागाचा अजून त्याचा तसा पडला राहील म्हटलं, म्हणून म्हटलं मी आईला करावं दे म्हटलं, पैसे देऊन द्यायचं दिवाळीसाठी घेऊन घेईन म्हटलं मग त्या घरचा ड्रेस. आई मला तू 5000 रुपये देऊन देतो माझ्या बाबूच्या ड्रेससाठी. 5000 रुपये पाहिजे त्याच्या ड्रेसले? हात बऱ्याच नाही होतो. 500 रुपयाचा ड्रेस ठीक आहे बाबा. तसं पाहिलं तर 100 न 200 रुपयाचा तर ड्रेस भेटते त्याच्या मापाचा, पण आता जाऊ दे बा 500 रुपये, 1000 रुपये देईन मी. पाय 5000 5000 नाही देत म्हटलं. आता बाई देऊन दे ना, पहिला पहिला तर ना तो आपल्या घरचा काय आता काय ते त्याच्यासाठी मोजता का तुम्ही? अहो मोजत नाही, पण एवढ्या हातभराच्या लेकराला 5000चा ड्रेस कोण घेते हो? पाहिलं काही हे काही लावत राहते छाया आपली. 5000ची साडी म्हटलं असतं तर काहीतरी साडी काय 5 नाही 10 हजाराची घेतली तर घालते माणूस. हो काय हो, 4 दिवस घालणार नाही आणि पाचव्या दिवशी एवढा मोठा होऊन जाईल. राहिला तो ड्रेस पडला त्याचा तसा 5000चा ड्रेस. <laughs> आई मजाक केली हो, मजाक केली. 1000 रुपये देजो, लय नको देऊ, 5000 नाही पाहिजे. 5000चा ड्रेस मी नाही घेत. काय नाही असं थोडी का हाय म्हणून काय 5000चा ड्रेस घेऊन काय 5000 तुम्ही 5-6 ड्रेस घेऊन घेतो त्याच्यासाठी. 1000 रुपये देजो मला. हा बाबा केवढा धक्कन जीव झाला होता ना. म्हटलं 5000 रुपयाचा ड्रेस घालते काय म्हटलं बाबा इथं पोरग, त्याला तर 100 पुसता नाही येतो अजून नाकातला. आता बाई 100 पुसाचा ड्रेस घालायचा काही संबंध नसते त्याला, कधी काहीच नाही करता आलं ना तरी त्याला 5 नाही 10-10 हजाराचे कपडे घेतात म्हटलं लोक. आता आपण नाही घेत नाही काय झालं? हो बापा आता ज्याच्याजवळ लय आहे तर तो काय करून, ज्याच्याजवळ 9 नाही तर आहे तो 5 नाही 10 नाही 50 हजाराचा घेईन, पण आपण आपलं पाहून वागव बापा.
अन वैशाली, तू कधी लावतो बा नंबर? तू नंबर लाव आता. आता लय झाली होय गय म्हटलं. हा, आता काय लोकांचेच लेकरं वागवायला लावतं काय? आपल्या घरी कधी करतो? आपल्या घरी नंबर लाव आता. हा वहिनी, आई बरोबर बोलते. हा, बरोबर बोलून राहिला आई. आमच्या पहिले तुमच्याच घरी आलं पाहिजे होतं, पण बस तुम्ही तर बाबा काय कायच्यात आहे काय माहित. हा, घरी म्हणत नाही म्हणून काही काही करतच नाही काय? पाहिजे नाही का आम्हाला? नाही पाहिजे का आता म्हणणार कोणी? आता बाई जाऊ द्या ना. नाही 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 नाही, जाऊ द्या ना, घेऊ द्या ना, काही नाही. आता मी तुला जेवढं सांगतो तेवढं कर, तू लक्ष दे या गोष्टीवर. हा, नाही तर मग सांगितलं नाही म्हणशील बा. काय हो छाया, हाय गोष्ट केली तर कशी पळाली ते. हा, बातच आहे ते, पण लक्ष दे त्या गोष्टीवर. द्याव नाही काही ना, दोघांना लक्ष द्यायला पाहिजे का आता? काही दिवस झाले ना आता. हा, आता का बाबा आमच्याकडून जागेवर होईन आम्ही, तेव्हा जर नातू झाले तर काय करा मग? आमच्याकडून वागवणं नाही होईन, काही नाही, मग हात दुकान पाय दुकान. आता आम्ही करून घेतो हिचं. आई वहिनी समजदार आहे, कळते त्या बरोबर. जाऊ दे, तू कधी एवढं टेन्शन नको घेत जाऊ वैशाली वहिनीच्या बाबतीत. हो हो, आता कोण टेन्शन घेते बाबा. हा, आता तेवढं तर मला समजते का तिला सारंच समजते म्हणून, पण आता काय करतो, माझ्या मनात लागतेच आपल्याला, बोला लागतेच जरासं.
मोहिनी, तुला अक्कल गिक्कल आहे काही? हा, आहे काय म्हटलं थोडीशी अक्कल?
काहून, काय झालं माझ्या अक्कलले आता? हा, अक्कलचं काय झालं म्हटलं?
काय झालं वाली? किती दिवस झाले त्यामुळे कपडे धुतले काय? हा, ते बाई सुटली आपल्या घरची तेव्हापासून कपडे धुतले काय म्हटलं? एक ड्रेस नाही आहे माझ्याजवळ घालायला. ऑफिसला काय घालून जाऊ मी? असंच जाऊ काय? हा, चांगलं वाटेल काय? पुऱ्या कपड्याचा म्हटलं कसाचा कसा कुबट वास येऊन राहिला, पण ते कपडे धुवून नाही राहिली. आज पुरेचे पुरे कपडे धुवून राहिले.
राजेशजी, तुम्हाला माहित आहे ना, माझ्याकडून कपडे धुणं होत नाही, माझ्या हातात दुखते कपडे धुतल्यानं. आताच माहित आहे का तुम्हाला? लग्न झालं तेव्हाच माहित आहे. मग आतापर्यंत तर कपडे वहिनी धुत होत्या, आज कोण तुम्ही मला सांगून राहिले?
असं काय? अन पगार मागायच्या वेळेस नाही दुखत काय हात? पगार मागायच्या वेळेस, पैसे हिस्सा मागायच्या वेळेस, याच्या वेळेस दुखत नाही का तुझ्या हात? दुकानातून शॉपिंग करायच्या वेळेस तेव्हा नाही दुखत का तुझ्या हात? मग तो मोठा मोठा थैला उचलतो चांगली.
काय झालं जवळ बापू, काहून एवढं गरम होऊन राहिले तुम्ही?
मामीजी, गरम नाही होईन तर काय होईल? गरम हा दुखतीच गोष्ट आहे म्हटलं. तुमच्या पोरीनं किती दिवस झाले मग कपडे नाही धुतले. आता अगळे बगळे कपडे होते म्हणून मी तेच ते घालून राहिलो. किती दिवस झाले? हा, आता ह्या कपड्यासाठी मी वहिनीला म्हणू काय? काय म्हणून त्या बायको असून वहिनीला कपडे धुवायचं म्हणू काय? ती कोण्या दिवशी दुखते मग? हं? वहिनीला काय म्हटलं, वहिनीसोबतच बोला नसेल तसं अशी करते मग.
काय झालं मग धुतले तर? एका घरात राहतो आपण, मग केलं एकामेकाचं काम तर काय बिघडते?
हा, आणि त्या केलं कोणाचं काम कधी? केलं काय हातभराचं काम कोणाचं? एखादा कपडे धुवून दिला काय? दोन चार भांडे धुवून दिले काय? केलं काय कधी? दुसऱ्याला म्हणून राहिली ह्या गोष्टी. हा, म्हणजे दुसऱ्याला केलं पाहिजे तुमचं काम. तुम्ही काय देऊन घेऊन चालवता का त्याले? पगार देऊन राहिलो का मी त्याले? का वहिनी कपडे धुवून द्या म्हणू? कोणी नका ना म्हणू. हं? चल ठीक आहे, लग्न व्हायचं होतं तोपर्यंत गोष्ट ठीक होती, पण त्या धुतले का एवढ्या दिवसाचे माझे कपडे? एक कपडा धुवून नाही राहिली, कमाल नाही आहे ती. पहिले धुवा वहिनी माझे कपडे, आता काय धुवान? याला समजत नाही का आता? याले बायको आहे, सारा आहे, बायको कायसाठी आहे मग? पगार घ्यायसाठी फक्त आहे त्या.
आई, पाहिलं वा, पाहिलं कसं बोलते हे मला? हं? असेच बोलते आई, घालून पाडून बोलते कधी बी मला. हा, कधी मला बोलत राहते. मी एवढी सस्तीच वाटतो येईल बोलासाठी.
झाल्या वाटते गंगा जमुना चालू नाही, जरासं बोललो का बस झालं, वाहिल्या नद्याच वाहते जशा डोळ्यातून.
पण जाऊ बापू एवढं कायले बोलून राहिले तुम्ही? कपडे धुवायची गोष्ट आहे ना, मग कोणी धुऊ शकते? मशीन आहे तुमच्या घरी, सारा आहे, वहिनीला सांगून द्या. काय होतं आता केलं तर? नाही तिच्याकडून होत तर ते वैशाली करते ना.
मामीजी, तुम्ही मला बोलू नका आमच्या दोघाच्या. तुम्हाला सांगून दे, तुम्ही तुम्ही बोलाय ना तर वाईट काम होऊन जाईल मग. हा, कसं आहे, तुम्ही दुसरा देता तुमच्या पोरीले, म्हणून तर ते अजून अजून हे करून राहिली. तिला समजायला पाहिजे काय? घरातले दोन कामं करत नाही म्हटलं मी तिला पाहून राहिलो एवढ्या दिवसाचं, एकही काम तुमची पोरगी करत नाही. बस खाल्लं, आली का झोपली इथं. मग हिचे काय नोकर ठेवले आहे का घरात? हं? आता अलगच नाही इले. नाही तर असं करा मामीजी, थोडे दिवस इले घेऊन जा तुमच्यासोबत आणि तिकडून सुधरून पाठव जा. तसं पाठवू नका, नाही तर ठेवून घेता तुमच्या घरी तुमची पोरगी.
बापा मोहिनी नाटक केलं का होत्या लढाचं बया बया? हा, हे कधीपासून शिकली होती अशी नौटंकी करणं? काय आता त्या जवायचे कपडे धुई, किती दिवसचे कपडे धुवायचे आहे म्हणते. काय करतो हो बापा तू घरात? हा, ते बापा असाच म्हणून तुले आली गेली तिथं तर म्हणून बाई दोन चार कामं करायला काय भारी जाते म्हणून करायच लागते म्हणून पोरीले. हा, कंप्लेंट नको येऊ दे बाबा घरापर्यंत. दोन टाक कपडे, चल मी जातो आज गावाला जातो म्हटलं. आई तू काय एवढं टेन्शन घेऊन राहिली? धुते ते वैशाली आहे ते धुवाले, मी काही काही लवकर नाही यायच्या घरात. अव मग पैसे तिकडे देत जाईन तो, पैसे तिकडे देत जाईन, माझं तुला विचारत नाही, भाव देत नाही. त्याचे कामं करत जा ना, काम करत जाय तर तू हे करून तो. नवऱ्याला कसं आपल्या मुठीत ठेवायला लागतं तुला अजून समजलंच नाही बाबा एवढ्या दिवसाचं. असं म्हणता काय? ठीक आहे बा, धुतो मग कपडे, माझ्याकडून धुणं काय कपडे काय करू मी, माझ्या हातात दुखते मग कपडे धुवायला गेली का? बरं चाल मी मदत करू लागतो. काय बरं किती कपडे आहेत, चल धुवून टाकू, मग जातो मी, जातो म्हटलं मग गावाले. खरंच आहे तू धुऊ लागतो? चल मग चांगला सरपा टाकला त्याच्यात, अगं पगड टाक चांगला आणि दाबते येईल अंदर मस्त मुरते ते घंटाभर मुरू दे आणि चांगला आपट आता दचा दचा आपट, मी धुऊ लागतो तुले. आई कंबर दुखून राहिली ना हो माई, वाकू वाकू इथं तुला तर माहित आहे हे बाबा नखं खराब होऊन राहिले सगळे. एवढं मी पार्लर मधून त्या दिवशी नेल आर्ट करून आली म्हटलं, काय नखाचं डेकोरेशन करून आली चांगलं, आणि तू आता माझ्या पुरे नखं तोडतं काय? बाई कंबर दुखो का काही दुखो, आज तुला कपडे धुवाच लागते, नाही तर तुले तुले माया बरोबर यायला लागते तिथं मायरात. आता दिवाळीच्या समोर बरं वाटते काय ते पोरगी मायबापाच्या घरी येऊन बसली आहे तर? आई मला एक समजत नाही तुया पोरीला एवढं दुःख असून अशी नाही म्हणत होतो चाल बाई आपल्या घरी म्हणून इथंच राही म्हणतो तरी एवढा बोलतो जवळ तरी बी. काय करतो बाई, आपल्या आपल्याच घरी बरं आहे, तिथे नेऊन काय करू तुले? इथं तरी सारं भेटते, तिथं काय भेटणार आहे तुले? काऊन बाई? हा त्या दोन दोन पोरी होऊ दिल्या आणि त्या पोरासाठी काहीच नाही करून ठेवलं का नाही बा आपल्या पोरीले कधी दुःख झालं सुख झालं काही झालं तर त्याच्यासाठी काही राहिलं पाहिजे म्हणून कसे माय बाबा काय म्हणतो का तुम्ही? हा कपडे धुई पहिले आणि तू तुझ्या लेकरासाठी किती काय करून ठेवशील का नाही मग सांगतो, आता नको सांगू ह्या गोष्टी मला. कपडे धुई, ते कपडे धुतले ना तर त्यावर अजून बोंबल तिच्या नावानं, मला थोडी म्हणणार आहे, मी तर चालली जाईन माझ्या गावाला. बरीच माया नाही आली मला कामी लावून दिलं इथं मस्त बसली तिथं. हा मला म्हणजे चाल ना म्हणते कपडे धुऊ लागतो म्हणजे तुले, याचं बाई माझं कपडे धुण्याच्यापेक्षा तर माझी जाऊ पुरली, माझी सासू पुरली, पण माय नाही पुरली. मोहिनी इकडे येते तू कपडे धुवून राहिली, चल ना नाश्ता करून घे ना. काकू चला ना नाश्ता करायला. हो येतो वैशाली, काय केलं तू नाश्त्याले? नाश्त्याले इडल्या केल्या, इडल्या इडल्या डोसा सांबार हे केलं. कोण चालत नाही काय काकू? चालतो बाई चालते, काही खातो आपण, आपण काय बाबा चटणी भाकर खाणारे लोक, काही खाऊन घेतो आपण, आपल्याला काही चावणार नाही कोण्या गोष्टीच्या. हो चला मग.
मोहिनी चाल ना, ते काय कपडे धुत बसताय ना, आज काऊन काढले एवढे कपडे ते? अरे बापा, कंबर सरकी नेऊन राहिली हो वैशाली ताई. कोण काय झालं म्हटलं बाई, मोहिनी? मोहिनी, राहू दे ते कपडे, राहू दे बरं, चल पहिले नाश्ता करून घे. तसंच ते कोण होत नाही बापा काम. राहू दे, मी धुवून टाकन ते कपडे. खरंच वैशाली ताई, तुम्ही धुवान कपडे? खरंच काय? अहो हो धुतो, चल पहिले नाश्ता करून घे. माझ्याकडून नाही पाहिलं बाबा तुझी अशी अवस्था कशी होऊन गेली, अशी हेकोडे तेकोडे काऊन झाली, काऊन अशी उभी आहे? अगं वैशाली ताई, कंबरत गली दुखून राहिली हो वाकू वाकू. लय मोठे कपडे आहे, लय मोठे कपडे टाकून दिले आज येऊन धुवाले, आणि कपडे धुवेच म्हणे आज म्हणे पुरेचे पुरे म्हणे. बापा, मोहिनी कपडे धुवायला राहिली. मोहिनी काय हो बापा, काय पाहून राहिली? मी स्वप्नात आणि पाहून राहिली आज. वैशाली चल बरं घरात चल बरं, तुझं काम आहे मला. हो आता भाई चालतो ना, चला ना तुम्ही. येऊ मोहिनी आईले घेऊन, नाश्त्याच्या प्लेटा काढून ठेवल्या आहे मी, थंड होते मग त्या. हो वैशाली ताई, येतो ना.